जय शिवराय मित्रांनो, आजचा विषय मराठा आरक्षणचा आहे. मराठा आरक्षणचा लढा हा गेले कित्येक वर्ष चालू आहे, जवळपास 40 वर्ष चालू आहे आणि आज त्या लढ्याला यश येईल असं आम्हाला मनापासून वाटतं. कारण आता सध्या आपले क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे पाटील त्या लढ्यासाठी अखंड नेतृत्व करत आहेत आणि आपण त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. कारण 22 मार्च 1982 रोजी आमदार अण्णासाहेब पाटील यांनी असा एक लढा चालू केला होता आणि त्या लढ्यासाठी मुंबई विधानसभेवरती त्यांनी मोठा प्रचंड मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चामध्ये त्यांनी मागणी केली होती की आज 22 मार्च 1982 आज रोजी जर मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना न्याय नाही मिळाला तर मी उद्याचा सूर्य पाहणार नाही. आणि काय झालं तर सरकारने त्यांची जी विनंती आहे ती फेटाळून लावली. त्यामुळे त्यांनी जो दिलेला शब्द होता, त्यांनी 23 मार्च 1982 रोजी मृत्यूला मिठी मारली व आपले बलिदान दिले. त्यांचे बलिदान वाया नाही गेले पाहिजे, कारण त्यांचे बलिदान आज पण प्रत्येक मराठी माणसाच्या मनात कुठेतरी वेदना देते. आणि त्यांच्या बलिदानाचा आढावा घेऊन, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास घेऊन आपण सर्वांनी मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देऊन मराठा आरक्षण मिळवूनच घरी परत जायचं आहे. जय भवानी, जय शिवराय.